केस आमच्या बाजूने बाबा रोड मिळावा म्हणून केसची मागणी आहे. तर तहसीलदारांनी काय केलं, फक्त थोडंसं राजकीय दबावापोटी निकालावर ठेवलं आणि निकाल पेंडिंग ठेवला, प्रोसिजर पूर्ण झाली.
निकाल देणे बाकी.
हा, तर आम्हाला निकाल हवा, जागा येण्या जाण्यासाठी हवी आणि यांना संरक्षण हवं, पोलिसांचं कायद्याचं संरक्षण असावं. तर हे निवेदन आहे. आई या, तुम्ही या रणदीप. श्री स्वामी समर्थ. ह्या रणदिवे फॅमिली आहे, ह्यांचे मिस्टर ह्या विद्याताई आहेत रणदिवे, बौद्ध समाजाच्या आहेत. त्यांचे <clears throat> mister corona काळामध्ये वारले आणि कोरोना काळामध्ये वारल्यानंतर ते मुंबईतून डिस्टर्ब फॅमिली होती, तिथून औंधमध्ये आले. औंधमध्ये एक त्यांनी जागा खरेदी केली. ती जागा खरेदी शेतजमीन खरेदी केल्यावर जे शेतजमिनीचे मूळ मालक होते त्यांनी स्टॅम्प पेपरवर लिहून दिलं होतं की बाबा आम्ही तुम्हाला नेहमी येण्या जाण्यासाठी रोड देऊ, पीक मशागत करताना किंवा पीक काढताना मी नेहमी तुम्हाला रोड देऊ. आणि ज्या वेळात त्यांनी ड्रॅगन फ्रूटची शेती तिथं लावली, त्याच्यानंतर पीक काढायची वेळ आली, त्यावेळेस त्यांनी तिथं अटकाव केला की आमच्या मातीला तुम्ही पाय लावायचा नाही, पाय लावला तर पाय काढू, हे करू, काही काही भांडण तंटा असं सगळं बरेच प्रकार त्यांनी केले. आणि त्याचं त्यांनी त्या लोकांनी तेवढ्यावर न थांबता त्यांचं जे शेतघर होतं ते जाळून टाकलं. त्याच्यामध्ये जे श्वान होतं, डॉगी होतं, त्या डॉगी ते बांधलेलं असल्यामुळे ते अगदी वाईटरित्या जळालेलं आहे. तेही इथं आहे, म्हणजे गाडीमध्ये ट्रीटमेंटसाठी आज त्याला आणलेलं होतं. तर पोलिसांनी डॉगीचा गुन्हा दाखल, डॉगीला जे जाळलं त्याच्याबद्दल काही गुन्हा दाखल करून घेतलेला नाहीये, पण शेड जाळलं आणि शिवीगाळ केली, मारहाणीचा प्रयत्न, ह्याच्यासाठी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे आणि त्या लोकांना they are behind the bars आता आहे, अटक झालेली आहे त्यांना. पण आमची मागणी काय आहे की शेतकरी कुठल्याही जाती धर्माचा असेल तर आपला कायदा हे सांगतो की शेता शेतात शे मशागतीला जाणं किंवा पीक काढणं त्याच्यासाठी तुम्ही कधीही कोणी त्याला अडवू शकत नाही आणि त्यांना अडवलं जात आहे तिथं. आणि कारण फक्त एकच की बाबा ते बौद्ध समाजाचे आहेत. आता मला एक सांगा की महाराष्ट्र आपण क्रांतिकारकांचा, समाजसुधारकांचा, शिवप्रभूंचा आणि हे कोणी शिकवण दिली अशी की ह्या जातीपातीच्या जोकडात अजून महाराष्ट्राला अडकवत आहे? आपण चाललोय कुठल्या दिशेने? ही वाईट प्रवृत्ती जी आहे ती थांबली पाहिजे. त्याच्यासाठी स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने आज निवेदन दिलेलं आहे. माननीय कलेक्टर साहेब नव्हते, आर डी सीकडे निवेदन दिलेलं आहे आणि ह्या कुटुंबाला न्याय मिळावा. त्यांनी जे घामाने कष्टाने जे ड्रॅगन फ्रूटची शेती किंवा भविष्यात दुसरी शेती करतील त्यांना त्यांच्या पिकाला योग्य भाव मिळणं एक तर सरकार देत नाही आणि शेतातून शेतमाल मार्केटमध्ये जर न्यायचा झाला, त्या दुसऱ्याच्या शेतातून न्यायचा झाला तर तिथेही जर असे अन्यायकारक घटना घडत असतील आणि त्याचं कारण फक्त एकच की त्यांची जात, तर हे अतिशय चुकीचं आहे. मी मानवतेला मानणार आहे. स्वराज्य प्रतिष्ठान शिवप्रभूंनी किंवा सर्व समाज सुधारक सुधारकांनी कधीही कुठल्या जातीपातीच्या जोखडात न अडकता समाजाची नेहमी सेवा केली. आम्ही तेच काम करत आलो. या कुटुंबाच्या पाठीशी तुमच्या माध्यमातून सांगतो, मी ठामपणे उभा आहे. थोड्या दिवसानंतर मी स्वतः औंधला तिथे जाणार आहे. त्या तुमच्या सर्वांच्या माध्यमातून तरुणांना विनंती करतो, सर्व समाज घटकांना विनंती करतो की जातीपातीच्या जोखडातून महाराष्ट्राला मुक्त करा. खूप वाईट दिशेने आपण चाललेलो आहोत आणि सर्व स्वराज्य जे काही शिवप्रभूंनी उभं केलं ते सर्व अठरा पगड जाती आणि सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन उभं केलं होतं. तुमच्या माध्यमातून ही विनंती आहे. आता माऊली ज्यांच्यावर हा प्रसंग घडला त्यांचे चिरंजीव ते तुम्हाला घटना काय घडली ते सांगतील.
हां.
अ, शेतजमीन आमच्या आजोबांनी खरेदी केलेली दोन हजार चारच्या दरम्यान. त्यानंतर मी दोन हजार दोनमध्ये मुंबईवरून शिफ्ट झालो, वडील एक्सपायर झाल्यानंतर गावी. त्या दरम्यान मी गावी आल्यानंतर पहिल्यांदा ड्रॅगन फ्रूटचं प्लांटेशन करून लागवड चालू केली. त्या दिवसापासून माझ्या मागेच लागलेले गावातले की तुम्ही इथं यायचं नाही, तुमचा इथून रस्ताच नाही, असं करून रस्त्याची अडवणूक दोन हजार बावीसपासून सुरू केली. दोन हजार तेवीसमध्ये आम्ही रितसर तहसीलदारांकडे अर्ज दिलेला की आम्हाला अ, रस्त्याची मागणी, आमच्या रस्त्याचं हे करून द्या. त्यानंतर पण ते अ, ते अ, तारखांवर तारखा पडतात, त्यांच्याकडून पण काही निर्णय झाला. अ, एक तारखेला आमचं अ, अ, शेतातून माल बाहेर काढताना अ, गायकवाड परिवारांनी आम्हाला शिवीगाळ केली. त्यानंतर आम्ही अ, अ, त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी दोन तारखेला सकाळी आमचं राहतं शेड पेटवून दिले त्यांनी. त्यामध्ये माझ्या शेतातल्या अ, खतांचे, औषधांचे सगळं माझं सगळं म्हणजे जे काय होतं शेतात लागणारं, माझा संसार सगळा जळून खाक झालाय. त्यातवरून माझा श्वान होता रुद्र, तो पेटून पूर्ण एक साईडून भाजून गेला. त्याच्या ट्रीटमेंटसाठी मी रोज येतोय.
तुमचं नाव गाव सांगा ना.
माझं नाव सुशील रमेश रणदिवे, माझ्या आईचं नाव विद्या रमेश रणदिवे, राहणार औंध.
ड्रॅगन फ्रूट शेती किती याच्यामध्ये, क्षेत्र किती आहे?
एक एकर क्षेत्रामध्ये ड्रॅगन फ्रूटची शेती आहे.
हो, ती लोक कोण आहे, यांच्या नावाचा उल्लेख कराल तुम्ही?
हां, विनोद हरिबा गायकवाड, अं, सुनीता हरिबा गायकवाड, संभाजी हरिबा गायकवाड आणि त्यांचा मुलगा कुणाल हरिबा गायकवाड. यांचं बांधाला बांध लागून आमचं क्षेत्र आहे त्यांचं. आपण क्षेत्र एकनाथ किसन पवार यांच्याकडून घेतलंय.
हां हां.
त्यांनी आपल्याला अं, क्षेत्र खरेदी करताना आपल्याला तो रस्ता विकत दाखवलाय की ह्याच रस्त्याने तुमचं ये जा करा. अं, एकनाथ किसन पवारांनी भरपूर वेळा त्यांना सांगितलंय की त्यांना त्रास देऊ नका, पण ते ऐकत नाही, ते वैयक्तिक त्रास देत आहेत.
का त्यांचा विरोध काय?
तुम्ही इकडून जायचं नाही म्हणून, तुम्ही ह्या क्षेत्रातून जायचंच नाही, तुमचा इथं संबंधच नाही यायचा.
मूळ कारण मूळ कारण.
हां, मूळ कारण तेच आहे की आम्ही ह्या कास्टचे आहेत म्हणून आम्हाला ह्या कास्टमुळे तुम्हाला इकडून जायचं यायचं नाही, ह्या जातीवादीमुळे ते लोकांनी आम्हाला अडचणीत आणलं.
गुन्हा दाखल केलाय का तुम्ही?
हो, गुन्हा दाखल केला, त्यांना अटक झाली.
अं, दोन अं, म्हणजे तीन तारखेला त्यांना अटक झाली आहे.
ही गोष्ट न्यायप्रविष्ट आहे का?
हो.
पण जे प्रलंबित रस्त्याचा जो प्रश्न आहे ना, तो रस्त्याचा प्रश्न हे घटना घडायच्या आधीपासून आहे आणि रस्ता लॉ आहे आपल्याकडे, शेतकऱ्याला अडवू शकत नाही.
रस्त्याचा.
हां हां.
आणि तहसीलदार राजकीय दबावापोटी फक्त पेंडिंग ठेवलाय निकाल. केस सगळं सर्व झाले, फक्त निकाल पेंडिंग ठेवलाय, म्हणून कलेक्टरांकडे आम्ही दाद मागायला आलो की रस्ता आम्हाला ते निकाल दिला म्हणजे आम्हाला रिसर झाला ना रस्ता.
बरं, तुम्ही पुढं काय दिशा काय असेल त्यांच्याकडे?
दिशा मी काय गरिबांचा सेवक आहे, सेवा करत राहायचं, करत आलो. सात वर्ष थोडा अध्यात्मात होतो, तेवढा वेळ फक्त गॅप पडला.
ठीक.
चालू आहे अखंड सेवा चालू, ही ईश्वर सेवाच आहे.
ओके. ओके, ठीक आहे.
त्याला रोज ट्रीटमेंट चालू आहे. ते उद्या हे रणदिवेंबरोबर घडू शकतं ना.
जरा चे चेहरा इकडे घ्या. चेहरा जरा इकडे फिरवा जरा.
ते काढ ना, तोंडाचं काढ. नको नको.
हां, ठीक आहे, ठीक आहे. हा होईल, बरं होईल ते, काय प्रॉब्लेम नाही.
लावा तर.
करा बंद.
रुद्र.
त्यांनी दिवसाचं असं केलं.